शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या घडामोडी. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. बाजार समितीमध्ये तुरीच्या दरवाढीचा ट्रेंड कायमच, लवकरच 12,000चा टप्पा गाठण्याची शक्यता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचे टावरवर चढून शोले आंदोलन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सिंचन विहिरीसाठी 14,000पेक्षा जास्त नोंदणी. विहिरींच्या कामावर 33 कोटी 33 लाखांचा खर्च. 2023 आणि 24 या वर्षामध्ये मगरा हे रोह अंतर्गत जिल्ह्यात 37 कोटी 33 लाख रुपयांचा खर्च वैयक्तिक सिंचन विहिरींच्या कामावर झालेला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, अवकाळीचा भाजीपाला पिकाला बसला फटका. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 44,000 नुकसानग्रस्तांना 36 कोटींची विमा भरपाई. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शासन सातत्याने काम करत असते. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीची भरपाई त्यांना मिळावी यासाठी पीक विमा योजनेअंतर्गत राबवली जाते. या योजनेअंतर्गतच नोंदणी केलेल्या जिल्ह्यातील 44,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 36 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येत असते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शॉर्ट सर्किटने आग लागून 2 एकरातील ऊस खाक. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बाजार समितीत गहू 2650 रुपयांवर, किराणा दुकानात किमान 4000. नवीन गव्हाला 1-1.5 महिना अवधी. यंदा रब्बी हंगामात क्षेत्र कमी असल्याचा फटका. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनची अधिसूचना केंद्रीय समितीने फेटाळली.